आज बहुजन विकास अभियानच्या वतीने या ठिकाणी हातात रुमणे घेण्याचं मागणं आहे. गेल्या 6 महिन्यापासून निराधार अपंगाचे पैसे या ठिकाणी मिळाले नाहीत. शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफ करावी मागणी बहुजन विकास अभियानचे आहे. ते देखील महाराष्ट्र शासनाने मान्य केले नाही. म्हणून आज आम्ही हातामध्ये रुमणे घेऊन शासनाला मागणी करतो, इथल्या शेतकऱ्याला, निराधार अपंगाला, इथल्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्या. शेतकरी दररोज 3 शेतकरी मराठवाड्यामध्ये आत्महत्या करतायत, तरी सरसकट कर्ज माफ होत नाही. नुसत्या घोषणा नको. 288 आमदारांनी एकत्र होऊन एकमुखी ठराव घ्यावा ही नम्र विनंती आम्ही या ठिकाणी करत आंदोलन करत आहोत. 6 महिन्यापासून मागच्या वेळा बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही काठी मोर्चा केला, त्यानंतर 6 महिन्यापर्यंत पैसे वाटप झाले, आजपर्यंत पैसे वाटप झाले. त्या निराधारी काय खावं, औषधी गोळ्याला पैसे लागतात, त्याचा तो आधार आहे, म्हणून ते अनुदान देखील लवकर करताना द्या, शासनाने द्यावं, ही मागणी इथे बहुजन विकास अभियानची आहे. ते प्रीपेड मीटर आणून ते मीटर आहे ते पूर्वीचं मीटर बदलून स्मार्ट मीटर आणून सर्वसामान्यांवर अन्याय करण्याचे काम या ठिकाणी सरकार करत आहे. हे स्मार्ट मीटर त्वरित रद्द करण्यात यावं ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, निराधार अपंग, बेरोजगारांना दरमहा 10,000 रुपयाचं अनुदान द्यावं ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. म्हणून आम्ही आज खांद्यावर रुमणे घेऊन शासनाला जाग करण्यासाठी हे रुमणे सत्याग्रह आंदोलन करत आहोत. यावरील शासन नाही मागण्या केल्यास बहुजन विकास अभियान विविध आंदोलने सर्व धर्माच्या वतीने, बहुजन विकास अभियानच्या वतीने, कारण आंदोलनाला सर्व धर्माचे लोक पाठिंबा दिलेत. आम्ही असंच आंदोलन न्याय मिळेपर्यंत करणार आहोत. सांगितलं. जय हिंद. शेतकऱ्याला न्याय, निराधाराला न्याय, अपंगाला न्याय, आमच्या मागण्या नंतर खुर्च्या.